खूप वर्षापूर्वी एका डोंगरावर छोटंसं घर होतं. त्या घरात राहायची एक प्रेमळ आजी. आजी रोज सकाळी अंगणात फुलांना पाणी घालायची, झाडांशी बोलायची आणि गाणी म्हणायची. एका थंड सकाळी आजीला बागेत एक थरथर कापणारा छोटा ससा दिसला. त्याचं अंग भिजलेलं होतं आणि त्याला खूप थंडी वाजत होती. आजी पटकन पळाली, तिचा जुना शाल आणला आणि सशाला कव्हर केलं. "घाबरू नको रे बाबा," ती प्रेमाने म्हणाली, "तुला गरम दूध देते." सशाने गोडसर डोळ्यांनी आजीकडे पाहिलं, जणू धन्यवाद म्हणत होता. आजीने त्याच्यासाठी एक छोटंसं घरटं केलं. त्या दिवसापासून ससा रोज आजीकडे यायला लागला. तो फुलांभोवती उड्या मारायचा, आजीला गाण्यांवर टुणूक टुणूक नाचवायचा. एक दिवस आजी आजारी पडली. अंग दुखत होतं, उडवत नव्हतं. सशाने ही गोष्ट समजली आणि तो लागलीच जंगलात गेला. थोड्याच वेळात तो घरी परत आला. त्याच्यासोबत होते दोन चिमण्या औषधी पानं घेऊन, एक खार गरम गाजराचं सूप घेऊन, एक पोपट धीर धरा आजी असं म्हणत. सगळ्यांनी मिळून आजीची काळजी घेतली. काही दिवसांनी आजी पुन्हा बागेत गाणी म्हणायला लागली. गोष्टीतून शिकवण: प्रेमाने वागाल तर मैत्री आणि माया परत परत मिळते, अगदी प्राण्यांकडूनही.